amaravati जिल्ह्यातील बडनेरा रेल्वे स्थानकावरून 2 कोटी 11 लाख 82 हजारांचे 2 किलो 300 ग्राम सोन्याचे दागिने लंपास झाल्यानं मोठी खळबळ उडाली. या प्रकरणी रेल्वे पोलिसांसह पोलीस विभाग कसून तपास करत आहे. amaravati जिल्ह्यातील बडनेरा रेल्वे स्थानकावर धक्कादायक घटना घडली. या रेल्वे स्थानकावर 2 कोटी 11 लाख 82 हजार रुपयांचं 2 किलो 300 ग्राम दागिने लंपास झाले. जळगाव येथील सोन्याचे व्यापारी किशोर वर्मा amaravati मध्ये सोने विक्री करण्यासाठी आले होते. दरम्यान amaravati हून जळगाव इथं जात असताना बडनेरा रेल्वे स्थानकावर हावडा मुंबई मेलमध्ये ते स्लीपरच्या डब्यात बसले होते. ते काही क्षणासाठी बॅग ठेवून बाजूला गेले, तेवढ्यात दागिन्यांची सुटकेस चोरट्यांनी लंपास केली. या घटनेनं खळबळ उडाली असून रेल्वे पोलीस कसून तपास करत आहे.
काल दिनांक 12/10/2025 रोजी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास जळगाव येथील एक सराफा व्यापारी हे त्यांच्या कामानिमित्त amaravati ला आले होते आणि बडनेरा रेल्वे स्टेशन येथून ते जात असताना त्यांच्याकडे असलेली एक सोन्याची बॅग ही कोणीतरी अज्ञात चोरांनी चोरून नेली आहे. त्याबाबत त्यांनी आमच्याकडे तक्रार देऊन त्या संदर्भात गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांचे सोन्याचे दागिने जवळपास 2.25 किलो, किमती 2,11,82,705 रुपयाचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरांनी चोरून नेला आहे. त्या अनुषंगाने बडनेरा रेल्वे पोलीस ही कारवाई करत आहे.